आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं पाहायला भेटू शकतं की आर्या अर्जुनला आईस्क्रीम खाण्यासाठी बाहेर जाऊया असा फोर्स करत असते, पण अर्जुनला अमोलसोबत थोडा वेळ घालवायचा असतो, त्यामुळे अर्जुन आर्याला नको म्हणत असतो. मग आर्या इमोशनल ब्लॅकमेल करून बोलते की बरं ठीक आहे अर्जुन, राहू दे. इमोशनल ब्लॅकमेल केल्यानंतर अर्जुन बोलतो की बरं चल, थोडा वेळ लागेल, आपण आईस्क्रीम खाऊया. असं म्हणून आर्या अर्जुनला आईस्क्रीम खायला बाहेर घेऊन जाते. इकडे अमोल बाबांची वाट बघत असतो की बाबा कधी येतील. तेवढ्यात कदम आणि बापू तिथेच अमोलसोबत खेळायला येतात. इकडे कदमांना रुपालीचा फोन येतो आणि रुपाली विचारते की काय मामांजी, विसरून गेलात का मला? कदम म्हणतात की नाही रुपाली, पण तू इकडे आले असतीस तर खूप बरं झालं असतं गं. तेव्हा रुपाली बोलते की हो मामांजी, मलासुद्धा आता इथे मन लागत नाही आहे, मी पण हाच विचार करत होते की तिकडे येऊयात. मी हे घरी आले की त्यांच्याशी बोलते आणि ते काय म्हणतात बघून येते. कदम बोलतात की अगं स्वप्नील काय नाही म्हणणार नाही, तू ये इकडे, मी त्याला सांगतो कामावरून आलास की तू इकडेच ये. असं म्हणून रुपाली बोलते की बरं मामांजी, मी कपडे भरून थोड्या वेळात येते. असं म्हणाल्यानंतर कदमसुद्धा खूप खुश असतात. पण जसं बापूंनी कदमांना सांगितलेलं असतं की आता आर्यशी लग्न करून काही उपयोग नाही, हे कदमांना पटलं असल्यामुळे कदम अर्जुनला फोन करतात. अर्जुन म्हणतो की मी आता बाहेर आर्यासोबत आईस्क्रीम खायला आलोय, थोड्या वेळात घरी येतो. कदम म्हणतात की आर्जा घरी ये, मला जरा तुझ्याशी एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. अर्जुन बोलतो की कदम बोला की काय बोलायचं आहे तुम्हाला? कदम बोलतात की नाही अर्जुन, तू घरी ये, मग आपण बोलू. आर्या विचारते की काय रे अर्जुन, काय बोलत होते मामांजी? अर्जुन बोलतो की नाही काय नाही, त्यांना काही बोलायचं आहे वाटतं. आर्या मनातल्या मनात बोलते की आता यांना काय बोलायचं असेल, यांनी विचार तर बदलला नसेल ना? नाही, काही झालं तरी मी अर्जुनला त्या आप्पीसोबत परत जाऊ देणार नाही. इकडे आर्यांनी अर्जुनची परमिशन काढल्यामुळे ती कधीही घरी जाऊन अमोलसोबत खेळू शकते असं आर्याला वाटत असतं. जसा रुपाली जायचा निर्णय घेते, ती बॅग आवरते आणि घरी जायला निघते. घरी गेल्यानंतर अपर्णा समोर येते. अपर्णा बोलते की ताई तुम्ही आलात? रुपाली बोलते की हो, पण मी इथे तुझ्यासाठी आलेलेच नाही आहे, मी इथे अमोलसाठी आली आहे. तर आपी बोलते की ठीक आहे, काही का असेना, तुम्ही आलात तिथे ते महत्त्वाचं. असं बोलून आपी बोलते की तुम्हाला काही हवं आहे का ताई? रुपाली बोलते की नाही, मला काही नको आहे आणि लागलं तर मी घेईनच की. मोना रुपालीला बघून शॉक होते आणि रुपालीजवळ येते आणि म्हणते की तुम्ही कधी आलात ताई? तुम्ही तर येणार नव्हता ना, मग काय झालं? रुपाली डोळा मारते आणि म्हणते की आली मी, आली मला अमोलची आठवण म्हणून मी आले. का यायचं नाही का? मोना बोलते की नाही, तसं काही नाही, तुम्ही काल खूप संतापलेला म्हणून विचारलं. अपर्णा मोनाला बोलते की अगं तू त्यांना चहा पाण्याचं बघ, असं का विचारत बसली हे? मोना तिथून तोंडाकडं करून आत जाते आणि चहा बनवायला घेते. तेव्हा मनातल्या मनात म्हणते की आता एवढे लोक काय कमी होतं की ह्या रुपालीताई पण इथेच आल्या राहायला, इथं माझी कामं संपनात आणि लोक वाढत चाललेत. रुपाली बोलते की जाऊ दे, मी बघते तिला काही मदत करते. आप्पी बोलते की बरं ठीक आहे, मी येऊ का मदतीला? रुपाली बोलते की त्याची काही गरज नाही. म्हणून रुपाली मोनाकडे जाते आणि मोनाला म्हणते की बघ आता मी आले. तेव्हा मोना विचारते पण तुम्ही इथं का आलात ताई? रुपाली बोलते की आले इथं, इथं राहून मी आता बघ कसं अपर्णासमोरून अमोलला कशी तिच्याजवळून लांब करते. अमोलला लांब केलं की भाऊजी आपोआपच अमोलजवळ येणार. मोना बोलते की बरं ठीक आहे. ती खुश होऊन म्हणते की आता काही झालं तरी आम्हाला परत आसगावला जायला लागणार नाही आणि मी त्यासाठी काहीसुद्धा करेन. इकडे खूप वेळ झाला तरी आर्या गप्पा मारत असते. शेवटी वैतागून अर्जुन म्हणतो की बरं आर्या, आपण उद्या भेटूयात, आता मी घरी जातो. आर्या बोलते की हो हो बरं बरं, thank you, तू मी म्हणाले म्हणून आलास. अर्जुन बोलतो की अगं आर्या thank you काय वगैरे, म्हणून तो घरी जायला निघतो. आर्या घरी जाते आणि आईला भेटते. आई म्हणते की काय झाला की नाही प्लॅन वर्क? आर्या म्हणते की हो गाई, खरंच त्या अर्जुनला आता माझ्यावर विश्वास बसला. तू फक्त बघच, मी आता त्या अमोलला भेटून कसं त्या अमोलला ब्लॅकमेल करते आणि त्या अपर्णापासून कसं दूर करते. खूप झालेला तिचा त्रास, आता तिची हिंमत खूपच वाढत चाललेली. आता तिला माझ्या आणि अर्जुनच्या मधून कायमचं दूर कसं करते बघ. आर्या आणि आर्याची आई हसायला लागतात. इकडे अर्जुन घरी पोहोचतो. अमोल अर्जुनला बघून खूप खुश होतो. अर्जुनकडे मिठीत जाऊन बसतो. अर्जुन त्याला उचलून घेतो आणि विचारतो काय बाळा मग कसा झाला तुझा दिवस? अर्जुन बोलतो की अरे सॉरी अमोल बोलतो की बाबा खूप छान गेला, तुम्ही आज उशिरा का आलात? तेव्हा अर्जुन म्हणतो की अरे चौकीत जरा काम होतं. अमोल मनातल्या मनात म्हणतो की त्या आर्या मावशीनेच माझ्या बाबाला थांबवून घेतला असणार आहे असं म्हणतो आणि तो तिथून निघून जातो. अर्जुन आला की फ्रेश व्हायला निघालेलाच असतो की त्याला तिथे रुपाली दिसते. रुपालीला बघितलं की अर्जुन विचारतो वहिनी तुम्ही आज इथं कसं काय? रुपाली म्हणते की भाऊजी त्या दिवशी जरा माझं चुकलंच, मग मी आता अमोलसाठी इथे आली आहे आणि त्याच्याजवळ राहणार आहे. अर्जुन म्हणतो की ठीक आहे, उशिराने होईना पण तुम्हाला अक्कल आली. आणि वहिनी तुम्ही इथे राहताय पण अमोल समोर कुठल्याही प्रकारचं भांडण आणि तमाशा होणार नाही एवढी काळजी घ्या. झाला तेवढा तमाशा खूप झाला. जर अजून तमाशा झाला तर माझ्यापेक्षा वाईट कोणीसुद्धा नसेल, लक्षात ठेवा. रुपाली बोलते की काय भाऊजी, तुमचा थोडाही विश्वास नाही आहे का हो माझ्यावर? अर्जुन म्हणतो की नाही वहिनी, पण माहीत असावं म्हणून सांगितलं. रुपाली ठीक आहे बोलते आणि तिथून निघून जाते. इकडे अर्जुन फ्रेश होऊन आला की कदमांना शोधत असतो. जसे कदम दिसतात तेव्हा कदमांजवळ जाऊन म्हणतो की कदम बोला ना, काय काम होतं तुमचं? कदम बोलतात की चल अर्जा, जरा बाहेर जाऊन बोलू. अर्जुन म्हणतो की काय कदम, काय महत्त्वाचं काम आहे का हो? कदम म्हणतात की हो, जरा तसं महत्त्वाचंच आहे, म्हणून अर्जुनला घेऊन बाहेर जातात. अर्जुन बोलतो की बोला कदम. कदम बोलतात की अर्जुन, तू आर्याशी लग्न करण्याआधी अजून विचार कर. असं व्हायला नको की मी शब्द दिलाय म्हणून तू लग्न करावंस आणि आता तू आर्याशी लग्न करू नये असं मला वाटतं. अर्जुन मनातल्या मनात म्हणतो की हे कदमांना अचानक असं काय झालं का, ह्या अमोलचं काही खूळ त्यांच्या डोक्यात बसलंय. कदम बोलतात की अर्जा, मला माहीत आहे का तू माझ्यासाठी तर आर्याला शब्द दिलास लग्नासाठी, पण आत्ताची परिस्थिती बघता तू आर्याशी लग्न न केलेलंच बरं. अर्जुन बोलतो की काय कदम, तुम्ही काय बोलताय तुम्हाला कळतंय ना? ती आर्यानी एवढा तमाशे घातले लग्नासाठी, तेव्हा पण आपण लग्न करूयात असंच म्हणलो. कदम बोलतात की हो, माझी जरा चुकीच झाली, पण तू जरा माझं ऐक. आणि कदम अर्जुनला लग्न न करण्याचा सल्ला देतात. हेच आप्पी आमची कलेक्टरचा एपिसोड संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलचा अपडेट्स आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.